आज माननीय लोकसभेचे खासदार, आमचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांना वाढदिवसाच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतोय. माझ्या पाटील पाटील परिवाराकडून पण त्यांना शुभेच्छा देतोय. कुणाल पाटील फाउंडेशनतर्फे आज अ, आश्रममध्ये जाऊन आम्ही तिथं जेवण वाटप केलेलं आहे. आज श्रीकांत शिंदे साहेबांना म, त्यांच्या खूप खूप आशीर्वाद लागो आणि अ, दुर्गा मातेचरणी मी त्यांना बोलतो, त्यांचं आयुष्य मु- लागो आणि पुढ पुढच्या माझ्या पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा.
आज कुणालदादा पाटील फाउंडेशनच्या सहकार्याने येऊन आई वृद्धाश्रमला जो अ, अन्नदानाचा कार्यक्रम केला आपल्या श्रीकांत शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त, त्याबद्दल श्रीकांत शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या आई वृद्धाश्रमतर्फे मनपूर्वक शुभेच्छा. अजून ते असेच उंच उंच जावो आणि आमच्यासारख्यांची मदत करो, अशी कुणालदादा पाटलांची खूप मदत आहे आमच्या आई अ, वृद्धाश्रमला. आणि भावी आयुष्यासाठी दोघांनाही आमच्याकडून आशीर्वाद, शुभेच्छा मिळो.